हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मी आहे जयश्री आणि MahaExamss या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, आज आपण 8 फेब्रुवारी 2024च्या काही चालू घडामोडी पाहणार आहोत. त्याआधी जर चॅनलवर नवीन असेल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग वळत आपल्याच्या पहिल्या प्रश्नाकडे. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, जगात कोणत्या देशाचे सैन्य सर्वात कमकुवत आहे? उत्तर आहे भूतान. तर जगामध्ये भूतान देशाचे सैन्य हे सर्वाधिक कमकुवत आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, जलीकट्टू ही बैलाची झुंज कोणत्या राज्यात आयोजित करण्यात येत असते? तर उत्तर आहे तामिळनाडू. तर तामिळनाडूबद्दल थोडक्यात जाणून घेऊया. तामिळनाडूची राजधानी आहे चेन्नई. स्थापना 1 नोव्हेंबर 1956, जिल्हे 32, विधानसभा जागा 235 आणि भाषा तमिळ आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, कोणी भारताचा प्रथम क्रमांकाचा बुद्धिबळपटू होण्याचा मान मिळवलेला आहे? उत्तर आहे आर प्रज्ञानंद. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, कोणती कंपनी ही भारतातील सर्वाधिक बाजारमूल्य असलेली सार्वजनिक क्षेत्रातील पहिली कंपनी ठरली आहे? तर उत्तर आहे LIC. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, ओडिसा राज्यातील पुरी येथील जगन्नाथ मंदिराच्या परिक्रमा प्रकल्पाचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले? तर उत्तर आहे नवीन पटनाईक यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, आशियाई बौद्ध परिषदेचे आयोजन कोठे करण्यात आले? तर आशियाई बौद्ध परिषदेचे आयोजन नवी दिल्ली येथे करण्यात आले आणि उद्घाटन जगदीप धनखड यांनी केले आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, चीन देशाने जाहीर केलेल्या लोकसंख्या आकडेवारीनुसार चीनची लोकसंख्या कितीने कमी झालेली आहे? तर चीनची लोकसंख्या ही 20,80,000 कमी झालेली आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, भारतीय आंतरराष्ट्रीय विज्ञान महोत्सव 2023चे आयोजन कोणत्या राज्यात करण्यात आले? उत्तर आहे हरियाणा.
पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, यावर्षीचा फिल्मफेअर चित्रपट पुरस्कार मुंबईऐवजी कोठे आयोजित करण्यात आला? तर यावर्षीचा फिल्मफेअर पुरस्कार मुंबईऐवजी गांधीनगर येथे आयोजित करण्यात आला. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, आशियातील सर्वात मोठा एव्हिएशन एक्स्पो विंग्स इंडिया 2024 कोठे आयोजित केला? उत्तर आहे हैदराबाद येथे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम भारतातील कोणत्या राज्यात आरोग्य सेवा व जीवनविज्ञानावर आधारित केंद्र स्थापन करणार आहे? तर उत्तर आहे तेलंगणा राज्यामध्ये. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, भारतातील पहिली सौर ऊर्जेवर चालणारी बोट कोणत्या नदीत चालवली जाणार आहे? तर उत्तर आहे शरयू नदीमध्ये. तर भारतातील पहिली सौर ऊर्जेवर चालणारी बोट शरयू नदीमध्ये चालवली जाणार आहे. शरयू नदी ही उत्तराखंडमध्ये आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, अयोध्येच्या राम मंदिराला समर्पित स्मारक टपाल तिकिटांची मालिका कोणी सुरू केली? उत्तर आहे नरेंद्र मोदी यांनी. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, पूर्व नौदल कमांडचे मुख्य कर्मचारी अधिकारी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? उत्तर आहे शांतनू झा यांची. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, पनामा कालवा कोणत्या दोन महासागरांना जोडतो? तर पनामा कालवा हा अटलांटिक महासागर व पॅसिफिक महासागर यांना जोडतो. पुढचा प्रश्न पाहूया. पॅरामायथोरियम इंडिकम म्हणजे काय? तर उत्तर आहे फायटोपॅथिनेजिक बुरशी. पुढचा प्रश्न पाहूया. कोणत्या संस्थेने जपानी येन डिनॉमिनेटेड ग्रीन बॉन्ड जारी केला? तर उत्तर आहे REC limited.
पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, 2022च्या भारतीय स्टार्टअप इकोसिस्टीम रँकिंगमध्ये कोणत्या राज्याला सर्वोत्कृष्ट कामगिरी करणारा म्हणून स्थान देण्यात आले? उत्तर आहे तामिळनाडू राज्याला. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, जगातील सर्वात हुशार विद्यार्थ्यांच्या यादीत भारतीय वंशाच्या कोणाचा समावेश झाला आहे? उत्तर आहे प्रिशा चक्रवर्ती यांचा. तर जगातील सर्वात हुशार विद्यार्थ्यांच्या यादीत भारतीय वंशाच्या प्रिशा चक्रवर्ती यांचा समावेश झाला आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, केंद्रीय शिक्षण मंत्रालयाच्या नवीन मार्गदर्शक तत्वानुसार किती वर्षाखालील विद्यार्थ्यांना कोचिंग संस्थेत प्रवेशबंदी घालण्यात आली आहे? उत्तर आहे 16 वर्षाखालील. तर केंद्रीय शिक्षण मंत्रालयाच्या नवीन मार्गदर्शक तत्वानुसार 16 वर्षाखालील विद्यार्थ्यांना कोचिंग संस्थेत प्रवेशबंदी घालण्यात आली आहे. उत्तर आहे 16 वर्षाखालील. तर फ्रेंड्स, तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर फ्रेंड्स, थांबूया तेच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.